रस्ते नाल्या बांधून द्या. प्रभाग क्रमांक अठरा येथील नागरिकांनी मनपा आयुक्तांना निवेदन दिले. प्रभाग क्रमांक अठरा हमजा प्लॉट येथील गुळवाले प्लॉटमध्ये असलेल्या मस्जिदमध्ये जाण्यासाठी रस्ता नाल्या नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच मस्जिद परिसरात घाण पसरली आहे. रस्ता नसल्याने महापालिकेचा कचरा घंटा गाडीही येत नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घाणीचे साम्राज्य परिसरात पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सध्या जिल्ह्यात विविध आजार पसरले असून घाणीमुळे मच्छर, डेंग्यू, मलेरियासारखे आजार पसरत आहेत. त्यामुळे येथे नाल्याची व्यवस्था तसेच रस्ते बांधून देण्यात यावे अशी मागणी प्रभाग क्रमांक अठरा हमजा प्लॉट येथील नागरिकांनी सहा ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता महापालिका उपायुक्त यांना मनपा आयुक्तांचे नावे असलेले निवेदन सादर केले आहे. मागणी मान्य न झाल्यास नागरिकांनी तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला आहे.
आज काय के लिए आए थे आप यहाँ पर? क्या किया आपने, बताइए, क्या समस्या है आपकी?
ये हमारा जो वार्ड है वो प्रभाग क्रमांक अठारह, इसमें जो मोहम्मदिया मस्जिद गुड़वाले प्लाट में, वहाँ पर गंदगी बहुत ही, मस्जिद के सामने नमाजियों को आने के लिए बहुत तकलीफ़ होती है। और दूसरी बात, छोटे छोटे बच्चे हैं जो आने जाने में, स्कूल में आने जाने के लिए दिक्कत होती है उनको। और जो डेली लोग वहाँ से गाड़ियाँ वगैरह आती है उनको भी आने की बहुत समस्या है। यहाँ पर नालियों का पानी पूरा road पे फैल जाता है और वहाँ पर road है ना नालियाँ हैं और एकदम गंदगी भरी हुई है।
यहाँ क्या निवेदन दिया आपने?
यहाँ मैडम को ये निवेदन दिए कि हम हमको अभी का जो तात्पुरता जो है मुरम वगैरह डाला जाए वहाँ पर। और road की भी बड़ी समस्या है वहाँ पर।
साफ सफाई।
साफ़ सफाई के लिए जो गाड़ी आती थी वो गाड़ी भी बंद हो चुकी है। अब अब जो प्रभाग के लोग हैं वो कचरा फेंकेंगे कहाँ पर वो।
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंगकरिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीईटीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत.
सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. डॉक्टर पल्लवी मॅडम, मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.